ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. बघा, हा मंत्र उच्चारला की आपल्याला आठवण येते ती त्या नवनाथ महाराजांची. नवनाथ महाराज म्हणजे कोण? नवनाथ महाराज म्हणजे ते 9 सिद्ध पुरुष ज्यांनी लोकांना आध्यात्मिक मार्ग दाखवला, संकटांमधून मुक्त केलं आणि भक्तीचा नवा अध्याय लिहिला, असे सिद्ध पुरुष म्हणजे नवनाथ. बघा, लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे. या श्रावण महिन्यात आपल्याला भगवान शिवशंकरांच्या सेवेसोबतच नवनाथ महाराजांचीही सेवा करायची आहे. म्हणूनच आपल्या सर्वांना, सर्व महिलांना, पुरुषांना या श्रावण महिन्यात श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण हे करायचं आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथाच्या एकचक्री पारायणाची पद्धत म्हणजे एक अध्याय 40 दिवस वाचणे या पारायणाच्या पद्धतीची माहिती बघणार आहोत. तर नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आणि माहिती तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तर आपण आज या व्हिडिओमध्ये नवनाथ पारायणाची एक चक्री पद्धत बघणार आहोत. बघा, नवनाथ पारायण हे अतिशय प्रभावी आणि फलदायी पारायण आहे. ज्या घरात नवनाथ पारायण होतं त्या घरामध्ये नवनाथ महाराजांचं वास्तव्य असतं आणि अशा घरांमध्ये दुःख, दारिद्र्य आणि आरोग्य समस्या कधीच राहत नाही. याचबरोबर करणीबाधा, संबंधबाधा, भूतबाधा आणि शत्रुपीडा अशा गोष्टींपासूनही संरक्षण मिळतं. म्हणूनच असं म्हटलं जातं की आपल्या जीवनात एकदा तरी नवनाथ महाराजांचं नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण अवश्य करावं. जर तुमच्या मनात नवनाथ पारायण करण्याची इच्छा आली तर समजून घ्या की हे नवनाथ महाराजांचीच इच्छा आहे. अशा वेळी कोणतीही भीती आणि शंका मनात ठेवायची नाही, नियमाची चिंता करायची नाही. जिथे इच्छा असते तिथे मार्ग हा सापडतोच. म्हणूनच हे नवनाथ महाराजांचं पारायण आपल्याला या श्रावण महिन्यात करायचंच आहे. तर बघा, नवनाथ पारायणाच्या 5 पद्धती आहे. तर त्यामध्ये पहिली पद्धत ही चक्री पद्धत, दुसरी 3 दिवसीय पारायणाची पद्धत, तिसऱ्या पद्धतीत 7 दिवसाचं पारायण केलं जातं, चौथ्या पद्धतीमध्ये 9 दिवसाचं पारायण केलं जातं आणि या पद्धतीचं पारायण हे विशेष श्रावण महिन्यात केलं जातं. आणि पाचवी पद्धत आहे ती एका नियमित अध्यायाचं किंवा एका अध्यायाचं नित्य पारायण. तर आपण आज या व्हिडिओमध्ये एकचक्री पद्धतीचं नवनाथ ग्रंथाचं पारायण कसं करायचं याबद्दल माहिती पाहणार आहोत. बघा, अशा अनेक लोक आहे की ज्यांना नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करायचं आहे, परंतु वेळेअभावी त्यांना हे पारायण करता येत नाही, मग ते या पारायणापासून लांब राहतात. तर बघा, ज्यांना खरंच इच्छा असेल की नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करायचं आहे, अशा व्यक्तींनी 7 दिवसाचं, 9 दिवसाचं, 3 दिवसाचं असं पारायण करायला त्यांना वेळ नसेल तर अशा व्यक्तींनी एकचक्री पद्धतीचं पारायण हे करायचं. म्हणजे बघा, तुम्ही रोज नवनाथ ग्रंथात एकूण 40 अध्याय आहे, तर या 40 अध्यायांचं तुम्ही रोज एका अध्यायाचं पठण एका दिवसाला करू शकतात. म्हणजे असे 40 दिवस तुम्हाला श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ वाचायचा आहे. म्हणजे 40 अध्यायांना तुम्हाला 40 दिवस लागणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही रोज एका अध्यायाचं पठण करून पारायण केलं तर 40 दिवसात तुमचं पारायण पूर्ण होणार आहे. बघा, अशा यामुळे तुम्हाला जर वेळ मिळत नसेल दिवसभरात तर तुम्ही तुमच्या कामाच्या वेळेतून जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेत तुम्ही अगदीच 15 ते 20 मिनिटात या एका अध्यायाचं वाचन करून तुमचा नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण हे करू शकतात. आता हे पारायण कुणी करायचं तर बघा, कोणत्याही स्त्री किंवा पुरुषांनी हे पारायण करायचं आहे. असं काही बंधन नाही की पुरुषांनी करायचं, स्त्रियांनी करायचं नाही. स्त्री पुरुष हा भेदभाव नवनाथ पंथामध्ये कुठेच केला गेलेला नाही आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला इच्छा होईल त्या सर्वांनीच या ग्रंथाचं पारायण करायचं. एकचक्री पद्धतीमध्ये तुम्हाला नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करायचं असताना नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाची पूजा मांडायची आहे. आता पूजा कशी मांडायची याबद्दलचा एक व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तिथे तुम्हाला याबद्दलची, पूजेच्या मांडणीबद्दलची किंवा नियमांबद्दलची सर्व माहिती मिळून जाईल. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तर बघा, एक चक्री पारायण पद्धतीमध्ये आपल्याला रोज एक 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 अशा अध्यायांचं पठण करायचं असतं. पहिल्या दिवशी एक अध्याय, दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय, तिसऱ्या दिवशी तिसरा अध्याय, चौथ्या दिवशी चौथा अध्याय, असं कंटिन्यू वाचन करत तुम्हाला 40व्या दिवशी 40व्या अध्यायाचं पठण करून उद्यापन करायचं असतं. 40व्या दिवशी तुम्हाला या पोथीच्या किंवा ग्रंथाच्या पारायणाचं उद्यापन हे करायचं असतं. आता उद्यापन करताना तुम्हाला ज्या दिवशी तुमचं उद्यापन असेल, ज्या दिवशी तुम्ही 40वा अध्याय वाचला असेल त्या दिवशी तुम्ही 9 लहान बालके जेवू घालायचे आहे, त्यांना यथासांग भोजन द्यायचं आहे. तुम्हाला जर तुमची यथाशक्ती असेल तर तुम्ही त्यांना काही दानदक्षिणाही द्यायची आहे. आता नवनाथ महाराजांच्या या नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे काही नियम आहे. तर यापैकी यातील नियम म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागणार आहे. तुम्ही 40 दिवस जर या ग्रंथाच्या पारायण करणार असेल तर 40 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. 40 दिवस तुम्हाला दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही, पाणी प्यायचं नाही, चहा प्यायचा नाही, हॉटेलचं बाहेरचं सगळं जेवण तुम्हाला बंद करायचं आहे. 40 दिवस तुम्हाला तामसी पदार्थ खायचे नाही, म्हणजे कांदा लसूण विरहित पदार्थ तुम्हाला खायचे आहे. तसेच तुम्हाला 40 दिवस हे खाली चटईवर, फरशीवर, जमिनीवर चटई किंवा घोंगडी टाकून झोपायचं आहे. बेडवर, पलंगावर झोपायचं नाही. ज्यांना आरोग्याच्या समस्या असतील त्यांनी बेडवरील किंवा पलंगावरील गादी काढून त्यावर चटई किंवा घोंगडी टाकून झोपू शकतात. पारायण चालू असताना तुम्हाला ओम नमो श्री गोरक्षनाथाय नमः, ओम श्री गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा जितका जास्त होईल तितका जास्त जप करायचा आहे. जर महिला हे पारायण करणार असतील तर ज्या महिलांना मासिक धर्म आला पारायणाच्या काळात तर काय करायचं, तर जे जितक्या दिवस तुमचा मासिक धर्म असेल तितक्या दिवस तुम्ही ही सेवा स्किप करायची. घरात इतर कोणी माणसे असतील तर त्यांच्याकडून हा ग्रंथ वाचून घ्यायचा किंवा शेजारी पाजारी कोणी असेल तर त्यांच्याकडून रोज एका अध्यायाचं पठण करून घ्यायचं आणि तुमचा मासिक धर्म जेव्हा संपणार असेल त्यानंतर तुम्ही केस धुवून या ग्रंथाचं वाचन करायला सुरुवात करायची आहे. बघा, नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या वाचनाचे खूप कडक नियम आहे, कठोर नियम आहे. आपल्याकडून ते पूर्ण होणार नाही म्हणून अनेक जण या ग्रंथाचं पारायण करत नाही. परंतु श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अतिशय प्रभावी ग्रंथ आहे. नवनाथ पंथामधील हा अतिशय चमत्कारिक ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या वाचनाने आपल्या घरातील भूतबाधा, पिशाचबाधा.